नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. या मित्रांनो चहा नाश्ता करायला. हे बघा, चहाचा नाश्ता करतो. एक खारी आणि चहा घेतली. काय नाही, इकडे पन्नास रुपयाची पावशेर भेटते खारी. मित्रांनो, खारी घेऊन आलो होतो. का जास्त काय नाही, अर्धा किलो खारी आणली होती. तर आता चहा खारीचा नाश्ता करून घेतो म्हटलं. राहू दे, काय पोहे वगैरे काय बनवू नको म्हटलं, ते आपला चहा खारीचा नाश्ता करून घेऊ म्हटलं. तर मित्रांनो, ते एक व्हिडिओ जर टाकलाच मी ते यूट्यूबचे ते पेमेंट वगैरे लवकरच येणार आहे, म्हणजे कदाचित याच महिन्यात येणार आहे. म्हणजे मला मेल आला आहे तसा. आता बघू आता कधी येतात पैसे काय नाही त्याच्याविषयी. तर मी व्हिडिओ बनवला, रात्री अपलोड केला जे. आता बघू, जर आलीच लवकर पेमेंट तर म्हणजे मी तसा व्हिडिओ बनवणारच आहे आणि तसा व्हिडिओ अपलोड करणारच आहे. कसं वाटतंय गायत्री तुला ते मेल बघून?
मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय. <laughs> काय घेशील मग? हा समज यूट्यूबचे लवकर पैसे आले गायत्री, काय घेशील पहिले तू?
काहीच नाही घेणार.
काहीच नाही घेणार? हा हा चल, मा माझ्याकडून एक साडी घेऊन दे तुला, चालेल?
पहिले पेमेंट आहे ठेवून देणार.
हा हा मग एक साडी, मग किती पाहिजे तुला साड्या?
एक साडी जा तिकडं.
मग किती पाहिजेत? दोन?
काहीच नाही पाहिजे
अरे एवढे पण नाही पैसे येत आहेत गायत्री, थोडे फारच येत आहेत, तरी एक साडी घेऊन देईल, चालेल ना? हा नाही मग काय पाहिजे तुला?
ना, काहीच नाही पाहिजे.
काहीच नाही पाहिजे, फक्त मंगळसूत्र घेऊन घे एक. तू मंगळसूत्र आत्ता पण नाही घातला बघ.
नाही आहेत ना.
कुठे मग मंगळसूत्र काय नाही घालत तू मग?
झोपायच्या वेळेस ते असं चाललं जातं, ते छोटस असं गळ्याला लागतं ना, असं ते मोठं वालं आहे ते तिच्या तोंडात जातं ते.
अरे पण अरे हो, पण सकाळी सकाळी उठलीस की मंगळसूत्र घालून घ्यायचं ना गायत्री.
आंघोळ करून आंघोळ करून
हा आंघोळ करून. आज तुझ्या आधी माझी लवकर आंघोळ झाली.
हा माझी काय मोठं काम केलंय.
<laughs> गायत्री, आपल्याला बरेच जण कमेंट्स करून विचारतात की गायत्री तुझं लग्न कसं झालं, काय झालं, सांग जरा आपलं लग्न कसं झालं.
आपलं लग्न
हा तू कुठे होती तेव्हा?
मी सुरतला होती, नाही सॉरी, अरे गावाला होती.
हा हा
मग मी सुरतला गेली, सुरतला तिथं राहत होती मामांजवळ.
हा हा
मग ते आपले तुमचे मामा होते ना, मामा पप्पांचे मामा, हा पप्पांचे मामा आहेत ना, तिथं गावाला राहतात निजामपूरला.
हा हा पप्पांचे मामा. हा हा
मग त्यांनी सांगितलं होतं इथं इथं असं पोरगी आहे, तुम्हाला सांगितलं होतं.
हा हा
मग तुम्ही आले होते.
हा
मग मी तेव्हा सुरतवरून आली होती निजामपूरला.
हा
मग तेव्हा मग आईसोबत तुम्ही आले होते ना मला बघायला.
हो
मग नंतर मी, माझे बाबा, मावशी, मोठी मावशी सगळेजण आलो होतो.
हा हा मित्रांनो, म्हणजे <laughs> आलो होतो, गेलो होतो, <laughs> एक गोष्ट सांगते तू.
मग हा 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 तर मग आपण आहे ना, ऐका ना, करणार ना मग.
<laughs> मित्रांनो हिने हा थांब ना, आता मला सांगू दे ना, काय करते त्रिशू?
हम्म.
हाय कर. हाय. <laughs> हे बघा मित्रांनो, गायत्रीचं माझं जेव्हा लग्न झालं ना, म्हणजे लग्नाच्या आधी गायत्रीने मला दोन फोटो पाठवले होते, फोटो पाठवले होते. मी डायरेक्ट लग्नासाठी नाही बोलून दिलं होतं. हा गायत्री, म्हटलं नाही नाही, मला सुरतच्या मुलगीसोबत काही लग्न करायचं नाही म्हटलं, आपल्या गावातल्याच मुलींसोबत लग्न करायचंय म्हटलं. आणि जी मला एकदम साधी आणि सिंपल राहील ना म्हटलं, त्याच पोरीशी लग्न करायचंय म्हटलं. मी असं ठरवलं होतं.
आपला फोटो लावा ना थंबनेलला, आपल्या थंबनेलला.
म्हणजे हा नाही तर ते त्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ बनवेल ना, तेव्हा फोटो लावणार मी. हिने जेव्हा ते फोटो वगैरे पाठवले, ते मेकअप वगैरे असे तसे केलेले फोटो पाठवले, तिने म्हटलं नको ये.
काय मेकअप नाही केलेला.
मग साधाच होता तो.
हा नाही तर काय खोटं बोलता.
<laughs> ते त्याच्यानंतर आईने मला सांगितलं, जैताण्याची मुलगी म्हणे, तुम्हाला ते साक्रीमध्ये ते निजामपूर जैताना माहिती आहे ना, तिथली ही गायत्री. आणि तेव्हा ही सुरतला राहायची तिच्या मामांकडे. हिची आई पण तिथंच राहायची सुरतला. त्याच्यानंतर मग आम्ही ठर आम्ही सांगितलं यांना की तुम्ही म्हटलं जैतानाला या म्हटलं. मग हिच्या मामांनी पण सांगितलं की चालेल म्हणे आपण जाऊया. मग कोण कोण आलं होतं? तुझे मामा, तू आणि कोण आलं होतं?
मम्मी पप्पा त्या गावावर राहायचे, मीच राहायची सुरतला मामांजवळ.
अच्छा, हा का?
हा,
मग तुम्ही कोण कोण आलं होतं सुरतवरनं?
मी आली होती, मोठी मावशी आली होती, बाबा आले होते, अं, मावशीची पोरगी आली होती आणि मामाची पोरगी आली होती.
हां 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 हां, हो बरोबर. मग आम्ही इकडनं आई आणि मी गेलो होतो गायत्रीला बघण्यासाठी. हा गायत्री, तू तेव्हा कुठला कलरचा ड्रेस घातला होता जेव्हा तुला बघायला आलो होतो तेव्हा?
ब्लू कलरचा, ब्लू पिंक,
ब्ल्यू, हा ब्ल्यू कलरचा ड्रेस घातला होता मित्रांनो.
ब्लू कलरचा टॉप, पिंक पॅन्ट आणि ते ब्लू पिंक दुपट्टा.
आणि माझ्या आधी म्हणजे किती जण येऊन गेले होते तुला असं बघाय बघण्यासाठी?
बघण्याला नाही, बघायला नाही आले, प्रॉपर बघायला नाही बोलायचे, बायोडाटा मागून घ्यायचे.
मग मग अच्छा, तर एक दोन स्थळ आले असतील ना का नाही?
हा, त्याच्यात एक पोरगा आलेला, तो पण नाही आवडलेला.
हा हा काय?
बाबा ते त्याचं घर बघायला गेलेले, त्याची टाकी फुटली होती.
हा, <laughs> टाकी फुटली होती ते पाण्याची.
पाण्याची टाकी फुटली.
<laughs>
बोलते पाणी नाही, टाकी नाही बदलायला ना, बोलते पण आता आयुष्य काय बदलाय, बोलते तसाच राहिला.
हा काय? <laughs> मित्रांनो सिरियसली सांगतोय, जेव्हा गायत्रीला मी बघायला गेलो ना तेव्हा मी पण एकदम साधा सिंपलच गेलो होतो. काय नाही म्हणजे असं काय मोठी कार घेऊन गेलो होतो का गाडी घेऊन गेलो होतो. जी गरीब परिस्थिती होती ती सर्व सांगून दिली होती.
ना.
म्हटलं बघ बघा म्हटलं मी असं असं कंपनीमध्ये जॉब करतो म्हटलं. आणि याच्या आधी तिला गव्हर्नमेंट सर्वंट पण तिला बघून गेले होते, तरी त्यांनी नकार देऊन दिला की त्यांना त्यांची पण अशी अपेक्षा होती की आम्हाला गरीब का मुलगा असेल ना, फक्त आमची मुलगी सुखामध्ये पाहिजे. आणि आमची पण हीच अपेक्षा असतो होती की कशी का मुलगी असे ना, फक्त एक घरामध्ये राहणारी संस्कारी मुलगी पाहिजे.
तो
याच उद्देशाने याच्या आधी मी पाच ते सहा मुली बघितल्या होत्या, पण ठीक आहे मला काही गोष्टी आवडल्या नाही त्यासाठी मी नकार दिला किंवा त्यांनी नकार दिला, त्यांना काही गोष्टी आवडल्यात नाही किंवा मला काही गोष्टी आवडल्यात नाही म्हणून ते आमचं का म्हणजे झालेत नाही.
एखादी एखादी बिचारा आगाऊ बाप माय बाप जाईल, ते एखादी कमेंट करून देईल, तू आवडणार नाही वाहन करत.
हां. <laughs> जानू पूर्ण काळा होता तो म्हणून काय आवडला नाही. नाही ठीक आहे जाऊ दे ना, प्रत्येका
बिचारा करून देईल कमेंट बघा तुम्हाला.
नाही, प्रत्येकांचा प्रत्येकांचा प्रश्न आहे ना.
हे बरे भाऊ भेटी.
काही गोष्टी मला आवडल्या नाही, काही गोष्टी त्यांना आवडल्या नाही, म्हणून आमचं जमलं नाही. आता आमच्या दोघांचे गुण जुळून गेलेत, आमच्या दोघांचं मग झालं मग फायनली. तिथं ते पेढे वगैरे आणा, तिथंच झालं होतं ना गायत्री डायरेक्ट तिथंच हा बोल झालं होता.
हा,
असं नाही की तुम्हाला हा तुम्हाला फोन करणार, मग आम्ही होकार देणार, मग लग्न कर जमणार.
पप्पा बी नाही आले तुझ्या. आई देणार भाऊ दादा पैसा देणार, देणार भाऊ दादा पैसा देणार.
अ आईने आईने किती पैसे दिले होते तुझ्या हातात?
पाचशे.
पाचशे एक रुपये. बापरे. <laughs> आईला म्हणजे एवढी आवडून गेली होती ना मित्रांनो गायत्री, म्हणजे आई तर असं सांगत होती सून करणार तर गायत्रीला सून करणार म्हणे आम्ही. आणि हिच्या मामांना, हिच्या घरच्यांना पण मी पण एवढं आवडून गेलो होतो.
थांब आता.
एकदम साधा सिंपल आहे मित्रांनो, का पाच हजारचा ड्रेस घातला होता का दहा हजारचा, एकदम साधा आणि सिंपल होतो मी डायरेक्ट. जसं आता दिसतोय ना तसाच गेलो होतो मी. तरी यांना पण एवढं आवडून गेलो की नाही आम्हाला आता या दोघांचं.
आम्हाला पहिले फोटो पाठवले ना यांनी, मस्त बहीण भाऊ ते मुंबई मारा फॅशन करणार दाखायला ना बहीण काय करणार नाही.
हा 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 हा
इथे जाऊ दे दाखी दिली होत बोलले कशा आहेत काय नाही देखील.
हा. आता फोटो मध्ये वेगळं दिसतं गायत्री आणि रिअल लाईफ मध्ये वेगळं.
भावानं पर्सनॅलिटी अलगच वाटत नाही बाई फॅशन फिरानच काम करत आहे भाऊ ताटे काही काम नाही करत वा असं बोलायचंच ना.
हा ना. आता हा.
हम्म. मला कसे विचारायचे बाबा तुम्ही चालले गेले बहीण गायत्री आता ये बाबा आले बस काय म्हणणं आहे तुला सांग मला काय वाटस तुले पोरगा आवडी राहणार म्हणतो तुमले काय वाटस तुमले आवडी राहणार तुम्हाला आवडी म्हणतो बस.
त्याच्यानंतर हा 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 हा. अच्छा, <laughs> असं विचारत आहे बाबांना ते.
हा बाबा म्हणे अशी नको सांगू आमले आवड न कर आमने येमा नको तुनी पसंत सांग तुले आवड आवडणार का नाही आवडणार.
तर मित्रांनो म्हणजे दोन्ही हा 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 का?
हा बस.
<laughs> म्हणजे हिचे बाबा त्या विचारत होते हिला की तुला आवडतोय की नाही, आम्हाला तर आवडून गेलाय म्हणे पोरगा, पण तुला आवडतो का नाही, तुला संसार करायचा आहे.
हा हा तुले आवड
तसंच सेम माझे आई वडील वडील पण तेच विचारायचे, बघ म्हणे आम्हाला तर आवडून गेली, तुला कसं पसंत आहे का नाही. म्हटलं मी डायरेक्ट एका पायावरती उभा होतो मी, म्हटलं मला गायत्री आवडून गेली, म्हटलं करणार तर आता याच पोरीशी लग्न करणार म्हटलं. तिथल्या तिथंच फायनल झालं मित्रांनो आमचं.
नाही बोलून
आणि लगेच आमचं <clears throat> घरदार बघायला पण येऊन गेलेत. घरदार म्हणजे घर काय एवढं स्लॅबचं वगैरे काय नाही, पत्र्याचंच घर वगैरे होतं ना गायत्री, एकदम साधं घर होतं मित्रांनो.
किरणचा फोन आहे. हा
त्याच्यानंतर त्यांनी घर वगैरे बघितलं, नंतर होकार वगैरे झाला, नंतर नारळ गोटा, साखरपुडा, हळद, लग्न, दोन तीन महिन्याचं सगळं आवरून टाकलं मित्रांनो.
उचल उचल
कुणाचा फोन येतोय गायत्री?
बोल
कुणाचा आहे? तिच्या वहिनीचा फोन येतोय वाटतं. अं, ठीक आहे चालेल मित्रांनो. आमचं लग्नाचं म्हणजे एवढं काही विशेष नाही, काही एवढं धूमधडाक्यात काय झालं नाही, साधं सिंपलच लग्न झालंय आपलं.
शंभूला बोल
पण गर्भगरी व्यवस्थित झालं, संसार करतोय दोघं जण, तेच खूप महत्वाचं आहे.
शंभूला बोल. हा हो.
बरोबर की नाही गायत्री? <laughs> दोघं जण संसार व्यवस्थित करतोय तेच खूप महत्वाचं आहे. अं, ठीक आहे चालेल मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चालेल गायत्री, जेव्हा नाश्त्याला नाही बोलवणार?
नाही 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 बनवणार बोलू ना.
हा हा बोल म्हणजे ना.
नाही, या मित्रांनो, चाय खारी खायला.
या मित्रांनो, चहा खारी खायला.
या माझी युट्यूब फॅमिली जे कोण असतील सगळ्यांनी
ठीक आहे, चालेल मित्रांनो, चला भेटू पुढच्या
एवढा सपोर्ट केला, असंच सपोर्ट करत राहा पुढे पण. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला शेअर करा. Bye.
Bye bye bye.